मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की असा व्हिडिओ बनवण्याची वेळ माझ्यावर येईल. मी आज एक क्रिएटर म्हणून नाही तर डोंगराळे गावाचा सुपुत्र म्हणून तुमच्यासमोर आहे. हो, तेच डोंगराळे जे कालपासून देशभरातील माध्यमांमध्ये चर्चेत आहे. 2 दिवसांपूर्वी आमच्या गावात जे घडलं ते संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणार आहे. यज्ञा फक्त 3.5 वर्षांचा निरागस लेकरू, ज्याने अजून जगायला सुद्धा सुरुवात केली नव्हती आणि एका विकृताने तिच्यावर अत्याचार करून दगडानं चेहरा टेचून टाकला. एवढं करून सुद्धा तो गावात फिरत होता, जणू काही घडलंच नाहीये. आज माझ्या गावातील प्रत्येक आई, प्रत्येक बाप हादरलाय. आम्ही आमच्या लेकींना अंगणात खेळायला पाठवायचं का नाही हा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. माझा एक गाव डोंगररांगेच्या कुशीत बसलेलं छोटंसं आणि सुंदर गाव आहे. गावाच्या नावात सुद्धा डोंगर आहे. इथली माणसं खूप साधीभोळी आणि जीवाला जीव देणारी आहेत. अशा गावात एक भिकारचोट व्यक्तीला, जो एक बाहेरचे काम करणारा मजूर होता, त्याने विकृत विचारांनी हे कृत्य केलं. म्हणूनच मी क्रिएटर म्हणून नाही तर आज एक डोंगराळेकर म्हणून महाराष्ट्रातील प्रत्येकाला विनंती करतो. तुम्ही एक क्रिएटर असाल, व्यापारी, विद्यार्थी, शिक्षक, इंजिनियर, डॉक्टर, शेतकरी, अगदी सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की सरकारकडे मागणी करा की अशा विकृत माणसांना कोर्टाचे लांबलचक पुस्तकं नको, यांना दयामाया नको, तर अशी शिक्षा झाली पाहिजे की एक उदाहरण बनलं पाहिजे. नाहीतर अशा यज्ञा पुन्हा पुन्हा बळी पडत राहतील. कृपया सर्वांनी सरकारचे सोशल मीडिया हँडल्स टॅग करा, सर्वांनी आवाज उठवा, हीच विनंती.